नमस्कार, मी पंडित काका पाटील येळावी. आज येळावी मतदारसंघात गेली पंचवीस वर्षे जिल्हा परिषद उमेदवार, पंचायत समितीचे उमेदवार यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे आणि काम करत असताना सुद्धा ह्या आजच्या इलेक्शन लागलेलं आहे, त्यामध्ये उमेदवार कुठले कसे आहेत, कोणाचं चारित्र्य कसं आहे, कुणी आजपर्यंत ह्या मतदारसंघासाठी किती काम पटीनं काम केलेलं आहे, याचा जर मुद्दा घेतला तर आज राजापूरचे डी के काका, डी के नाना किंवा दिनकरराव पाटील बरेच व बरेच दिवस झालं गेल्या पंचवार्षिकला त्यांना पराभूत व्हावं लागलं होतं या मतदारसंघात पंचायत समितीला, पण तरीसुद्धा त्यांनी ह्या मतदारसंघातील जे मतदाराशी नाळ जोडलेली होती ते अखंड त्यांनी पाच वर्षापर्यंत चालू ठेवलेली आहे आणि त्यांचं काम एक गरीब मतदाराला हाताशी धरून त्याला पूर्वपदावर आणायचं काम ते अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहेत. कोणाची वाटेची काय अडचण असेल किंवा कुठल्या शिक्षणाचे लहान गरीबाला मजुराला त्यांनी मदतीचा हात दिलेला आहे. तसंच विरोधी जे आहेत त्यांनी गेली जवळजवळ तीस चाळीस वर्षे या मतदारसंघात जिल्हा परिषद कारखान्याच्या माध्यम माध्यमातून सत्ता सत्ता घेतलेली आहे, पण कामाच्या बाबतीत त्यांचा अजिबात रिझल्ट बरोबर नसल्यामुळं जनता यांना वैतागलेली आहे. यासाठी आत्ता या मतदारसंघात डी के नानासारखा आणि पंचायत समितीला अजित उर्फ बाळासाहेब एस एन पा शिवाजी पाटील व वासुंबे गटातील लेडीज यांना बहुमताने निवडून देईल यांचं काम आणि ही दोन निश्चित एकशे एक टक्का निवडून येणार ह्याबद्दल शंका नाही. आणि आत्ता विरोधक भावनिक राजकारण करत आहेत त्याचा मतदारांनी अजिबात विचार करू नये. आत्ता त्यांच्या पायाखाली वाळू घसरलेली असल्यामुळे ते काय वाटेल ते आरोप करत आहेत, तरी त्याकडे लक्ष न देता दिनांक सात दोन शनिवारी सकाळी साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत मतदानाला सुपूर्तीने येऊन मतदान करून आपल्या नाना आणि या पंचायत समितीतील खालील उमेदवारांना भरघोस मताने निवडून देऊन सेवा करण्याची संधी द्याल अशी मी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. ही गोष्ट म्हणजे या मतदारसंघात नव्हे तालुक्याच्या विकासाबाबतीत बोलायचं झालं तर संजय काका विरुद्ध आर आर पाटील हा इतिहास सर्व महाराष्ट्राला माहीत आहे, पण त्यामध्ये आर आर आबांनी पहिल्यापासूनच जनतेशी नाळ जोडलेली असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी आर आर आबांच्या नंतर वहिनी, वहिनींच्या नंतर रोहित पाटील यांनी ह्या ठिकाणी सत्ता स्थापन केलेली आहे. तरी ह्या घराण्याच्या माध्यमातून किंवा त्यांच्या चांगल्या विचाराशी धरून मतदारसंघ मताधी मत मतदार यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना साथ दिली आहे आणि त्यांनी मतदाराचे किंवा गावातल्या विकासाच्या किंवा कुठल्या अडचणी कधीही लावून धरल्या नाहीत आणि अतिशय प्रेमळपणाने त्यांनी जनतेला म भरघोसपणाने मदत केलेली असे आहे आणि त्यामुळं जनता त्यांच्या पाठीशी नेहमी राहिली आहे आणि यापुढेही राहील, ह्याबद्दल माझ्या तरी तरी मात्र माझ्या मनात शंका नाही. तरी आपण मी मतदार सर्व मतदारांना आव्हान करतो की या आपल्या रोहित आर आर पाटील आबा शरद पवार चंद्रजी पवार साहेब या पक्षाचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. या माणसाच्या तुतारी या चित्रावर शिक्का मारून या दोन्ही उमेदवारांना भरघोस मताने विजय कराल अशी मला अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.